दोन्ही पवार आणि जयंत पाटलांमध्ये बंद दाराआड चर्चा. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत चर्चा झाल्याची माहिती. पुण्यातील साखर संकुलातील सभेनंतर बैठक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पडघमला सुरुवात. निवडणूक आयोगाकडून राज्य सरकारला प्रभाग रचनेसंदर्भात सूचना. 4 महिन्यात निवडणुका घेण्याचे सुप्रीम कोर्टाचे आदेश. आमदार महेंद्र थोरवेंचा पुन्हा तटकरेंवर निशाणा. भ्रष्टाचारी म्हणून तटकरेंचं नाव कोरल्याची टीका. आरोपी रवी वर्माची आज पोलीस कोठडी संपणार. पाकिस्तानशी हेरगिरी प्रकरणात रवी वर्मा अटकेत. मुंबईतील लेव्हल डॉगची माहिती पाकिस्तानला दिली. एफडीएचा झेप्टोच्या गोदामावर छापा. झेप्टोचा धारावीतील परवाना निलंबित. छापेमारी दरम्यान आढळले बुरशीयुक्त अन्नपदार्थ. जून, जुलै, ऑगस्टमध्ये सरासरीपेक्षा अधिक मुसळधार पाऊस. हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी व्यक्त केला अंदाज. जमिनीची ओल तपासूनच पेरणी करण्याचा सल्ला. आषाढी वारीसाठी गजानन महाराजांची पालखी मार्गस्थ. पालखी करणार 33 दिवसांचा पायी प्रवास. 700 वारकऱ्यांचा दिंडीत सहभाग.